मोठी कुर्ली पकडली आहे काकीने. आज शाबास, खूप वेळ याची वाट बघत होतो ना. अरे एक नंबर, आई शपथ. ए लकीदा, सगळ्यात मोठी. चला इकडे गेम केला ना पहिलंच मोठं. अरे वा, बघू काकी. अरे गेमच केला, गेली. मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात मुरुडमध्ये वांद्रे गाव असा आणि त्या वांद्रे गावामध्ये आता आम्ही असाव, मी आणि लकी दादा. तर लकी दादा तो मागे दिसता, आपली कार पण तिकडे आहे ती बघा. आणि आपल्यासोबत एक आज मित्र असा जो खेकड्यांचे व्हिडिओ करता, म्हणजे खेकडे कसे पकडायचे ह्याचो व्हिडिओ करता. आणि आज तुमका ह्या व्हिडिओमध्ये ताच बघूक मिळतला की एक वेगळ्या प्रकारचो एक अनोखो आज व्हिडिओ होतलो आणि वेगळ्या अशा पद्धतीने आम्ही खेकडे पकडतलो जे तुमका नक्कीच बघूक मिळतील. तर मागे जा घर दिसता ना, तर राकेशचा असा, राकेश आपलो मित्र तो बघा तिकडे असा मागे दिसता तो. तर आम्ही आता जातलो समोरच्या, आमच्या समोर एक डोंगर आहे तो बघा, जो डोंगर दिसता त्या डोंगरामध्ये आम्ही खेकडे पकडू जातलो, कुर्ले पकडू जातलो. तर उन्हाळो जरी असलो, पाणी जरी नसला तरी वेगळ्या प्रकारचे खूप खेकडे असत. तुम्ही नक्कीच हे व्हिडिओ बघा, त्यानंतर तुमच्या लक्षात येत की हे व्हिडिओ कसो आतो. तर आम्ही आता तिघेजण चाललो आणि बाकीची जी टीम होती ती ऑलरेडी पुढे गेलेली, आमका थोडंसं उशीर झालो त्यामुळे आम्ही थोडे लेट जातो. आणि चला व्हिडिओ आता सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, समोर डोंगर दिसताना आपल्या, त्या डोंगरावर आपल्याक जायचा कुर्ले खेकडे पकडू. आणि आपल्यासोबत ना राकेश असा बघा, तर त्याचं पण एक चॅनल असा राकेश शिंदे, तर त्याच्यावर पण तुम्ही व्हिडिओ बघा सगळे. हां, कॅम्पिंगचे व्हिडिओ भरपूर असतात, तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट द्या आणि कमेंट करून सांगा कसे व्हिडिओ वाटले ते. चला आता त्या डोंगरावर आपण जाऊया. लकी रांगणागडाच्या नंतर ह्यो दुसरो हा ना ट्रेक वरती चढाचो. रांगणागड खूप 2000 फूट जवळजवळ उंच, म्हणजे 700 मीटर उंच रांगणागड आम्ही चढलो, त्यामुळे ह्यो तेवढंसं मोठं वाटत नाही. आपण बघूया आता एक्सपिरियन्स आपलो कसो आतो. ह्या अशा अरुंद वाटेतून आपल्या वाट काढत काढत पुढे जायचा. तर मित्रांनो, राकेशची टीम असा ही, सगळे काकी आहेत आपल्यासोबत हे बघा, आणि ते आपल्यासोबत असतील आहेत खेकडे पकडूसाठी.
ज्या जागेवर यायचं होतं त्या जागेवर आता पोचलो आपण. थोडी आता विश्रांती घेतो. मित्रांनो, या ठिकाणी पाणी नाही बघा अजिबात, तरी पण इकडे खेकडे असतात दगडांखाली. इकडे मोठी कुर्ली आहे. काकीन पहिल्यांदाच काढल्या नाही बघ. मला भीती वाटते यायला, चावणार ती. असं असं दाखव, असं कर. अरे ए ही बघ, एक पकडली. एक नंबर. आता हे ठेवणार कशात?
पिशवी.
पिशवी कुठे आहे?
पिशवी.
घेऊन येऊ इकडे. हा हे बघ, या पिशवीतून बाहेर नाही येणार.
नाही भाई येते. ते पिशवीला बांधून ठेवायची.
हां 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 हां. एक बाहेर आली आहे कुर्ली पहिल्यांदाच. आता हळूहळू एक एक यायला लागतील इकडनं. त्या दगडाखाली एक मोठी आहे. चावत नाही तुम्हाला ती?
चालते.
अरे मोठी आहे बघ,
होते. इथं पण होते.
मोठी साईज आहे मोठी. ठीक आहे काकी, तुम्ही आला की किती वेळ राहता इकडे? संध्याकाळपर्यंत?
संध्याकाळी.
जेवण इकडेच घेऊन येता करायला?
इथं आहे, तिथं खेकडे दोन आहेत, येत आहेत बाहेर.
पहिला आपला स्टेशन झाला, आता पुढच्या स्टेशनला जायचं आपल्या करू. इकडचे सगळे कुर्ले आम्ही कॅप्चर केलं, बारके बारके सोडून दिलं, त्यांका आता पुढच्या वर्षी धरतलो. आता तिकडे जायचं पुढे. तर मित्रांनो, आता इकडे होतो आपण ह्या एरियामध्ये.
मी माझ्याकडे आले ना तर मी तो सेंड घेतो, तुला सेंड कर.
हे बघा, जेवणाचं साहित्य वगैरे सगळं आणलेलं आणि आता तिकडे वरती जायचं आपल्या ते तिकडे. तर अजून एक मित्र आपल्या जॉईन झालेले आहेत, निनाद तांडेल.
नाही त्या ह्याने माणसानेच घेऊन आलं सगळ्या बायका मावशी वगैरे सगळे आले, बायका मावशी वगैरे
फिशिंगचे सगळे व्हिडिओ असतात आणि आता त्याच्या चॅनलला तुमका क्रॅबचे व्हिडिओ दिसत. त्याच्या चॅनलला पण नक्कीच फॉलो करा यूट्यूबला, Instagramला काय निनाद तांडेल.
जंगलात. विनोद तांडेल,
निनाद तांडेलच.
तुझं पण सेम राकेश शिंदे.
राकेश शिंदे. कॅम्पिंगच्या वगैरे भन्नाट असे व्हिडिओ असतात आपले जंगलातले, असेच मासेमारी खेकडे.
हां, सगळे व्हिडिओ असतात. 1 2 3 4 4 क्रिएटर आता एकत्र येईल
मजा येत.
मजा येते.
आणि आता कुर्ले सगळे घेऊन जातलो आम्ही आज.
आम्ही दोघे मित्र आहोत.
आणि आम्हाला आहे ना दादाला पण भेटून एवढा भारी वाटला ना, लय भारी.
<laughs>
त्याच्या बाजारचे व्हिडिओ असतात आणि माझ्यासमोर भरपूर व्हिडिओ आलेत, मी बघितलात पण
भारी वाटलं, भारी वाटलं.
हा, पण ओळखलं नाही बघितल्यावर.
लाईक पण केला भरपूर व्हिडिओला. हा, तर म्हणजे समोर आल्यावरती आता लकी दादाला ओळखला नाही, कारण ते एवढा हाईट आहे ते मला पण पहिल्यांदा बघितलं.
<laughs> तो अफजल खान तो.
हा, म्हणजे व्हिडिओ मध्ये तेवढं समजत नाही.
आम्ही जिगरी मित्र आहोत.
हा, अच्छा,
तर मजा येणार आहे ना दादा. काय कसं वाटलं तुला येऊन?
मस्त, एक नंबर. पहिल्यांदाच मी अशी पद्धत कुर्ले पकडायची, खेकडे पकडायची पहिल्यांदाच बघितली. आमच्या इकडे तू बघितलं असेल लकी दादाचे व्हिडिओ.
हा, त्याचे म्हणजे प्रत्येक वेगळी.
आम्ही ते पावसाच्या वेळी सगळे आम्ही त्या नदीमध्ये जातो किंवा पाण्यामध्ये जातो पकडायला, पण असे व्हिडिओ आम्ही म्हणजे अशी कुर्ले पकडायची टेक्निक ही पहिल्यांदाच बघितली तुझ्याकडे.
हा, बघितलं नदीत. कसं वाटलं? मस्त वाटलं ना?
मस्त मस्त, एक नंबर.
चढताना कसं वाटलं तुला आणि आत्ता कसं वाटतं?
चढताना ॲक्च्युली कसं आहे, याच्या अगोदर आम्ही रांगणागड चढलेलो ना, त्याच्यामुळे एवढं नाही, पण आहे थोडंसं.
हा, अनुभव आहे तुला. आणि आता जेवण तयार होणार आहे आपलं मस्त, चिकन वगैरे सर्व आणलेलं आहे.
हां, त्याच्यामुळे आज पूर्ण दिवस आजचा इंटरेस्टिंग असणार आहे. तर आम्ही आता तिथे वरती जाऊन परत बघतो कुठचे अजून खेकडे बाहेर पडत आहेत काय.
चला, जाऊया नाही, चला आपण जाऊ नाही तिकडे खेकडे मिळतील.
चला चला
चल.
मित्रांनो, हे सगळं नजारो ना, हे सगळे दगड तुमका दिसतात ना, इकडनं पावसामध्ये पाणी येतं सगळा. डोंगरातली नदी म्हणतो, डोंगरातलं व्हाळ म्हणतात ना, डोंगरातलं सगळं पाणी ह्या इकडनं जसं खाली जाता, जे आता आपण मगाशी खाली होतो तसेच, आणि खाली मग त्या नद्यांका जाऊन मिळता. हे बघा, मगासपासून आम्ही आता एवढे कुर्ले पकडलं, खेकडे सगळे आतमध्ये आहेत.
पिशा विषय ह्या सगळ्या घेऊ का तिकडे राहू दे?
आता पुढे परत आम्ही लोकेशन आमचं चेंज करतो. पिशवी बांधून ठेवायची मस्तपैकी.
वरती
दादा, आमच्याकडे येऊन कसं वाटलं?
वाटावर निघायचं ना इथून.
कसा वाटला?
कसं वाटलं?
कोकणी बोलता तू, मालवण की आमच्या. कसं वाटतं तर तुका दाखवतो मस्तपैकी, मग मस्तपैकी फिरवतो तुका पूर्ण सिंधुदुर्ग.
हे त्या वाट्यावर आपण जेवण बनवलं ना, हे मग हे
इला कधी तू?
ये ये, नक्की ये, नक्की.
आपण जेवण बनवलं ना, तिथंच जेवण बनवू.
कधी आलायस तू?
नाही, अजूनपर्यंत तरी नाही.
कधी येतो मग आमच्यावर? आता येतोस तर चल.
दोन महिन्याच्या नंतर येतो.
पावसात?
हो.
हां ठीक आहे, चल. हे पावसात कासार टाके का तुला आपल्या बरोबर?
दत्ता अण्णा पाहिजे हो पण मला
हां, ते त्याला घेऊन ये ना तू.
उद्याचा प्लॅन काय ठरलेला माहिती आहे यांचा,
दत्ता आणि बच्चा
हां,
का
दोघे पण पाहिजे.
किती पण लोक घेऊन ये तू.
दहा तू येणार आहेस ना, म्हणून उद्या मशीन घेऊन तो ढोल चढवायचा.
एक मोठी पार्टी, जंगी पार्टी. कासार टाका यूट्यूबला सर्च कर कासार टाका, तुला समजेल मग तिकडे लोकेशन काय आहे ते, भारी आहे.
दादा येणार, राकेश दादा.
चला ठरवतो आता खंय जावचं आता नक्की. ठरवल्यानंतर मग इकडनं पुढचा मार्गक्रमण करूक जायचं आमका.
जायचं आता अजून थोडा वर चढायचं इथून
कुठून जायचं? आता मागत चला.
इथे वरती जायचं परत.
क्रॉस, थोडासा क्रॉस, मग तिथून काय टेन्शन नाही. तिथं बाजू शेवटचा आपण तिकडे करू ट्राय.
हा सकाळपासून हे डायलॉग ठरलेलो हा राकेशचो.
मग नाही, मी समोरच्याला धीर देतो म्हणजे असं
<laughs> थोडंसं इथून मग टेन्शन नाही.
एक्झॅक्टली, त्याच्या धीरामुळे आम्ही इथपर्यंत आलो.
आहे, जवळ आहे, जवळ आहे, असं लहान बोलायचं.
हा पण भारी आहे, भारी आहे, एक नंबर आहे. पण आता आपण दुसऱ्या ठिकाणी येलो, दुसऱ्या लोकेशनला. लकी दादा वरती आता बघा आणि आम्ही आता इकडे आहो खाली. त्यासाठी पण एक चलता, पण ती लहान आहे खूप. ती बघा आतमध्ये गेली. चला इकडे गेम केला ना पहिलंच मोठं. अरे वा, बघू काकी अशी दाखव. हा
अय्या, यातलं आता कशी ग धरू? त्या बाहेर आले. जाणार तूच पुढं. काठी पण नाही आणली ग.
दे कुठे आहे?
दिसते ती बघा.
हा मोठी आहे तिकडे.
दे काठी. थांब, काकीला सांग ग.
ती पानावरती करून ठेवली म्हणजे त्याका दिसता कामा नये म्हणून कुर्ल्यात त्या.
त्या कोपऱ्यात जाऊ आपण चौघ. आपण चौघ जण त्या कोपऱ्यात जाऊ. त्या कोपऱ्यात तिघी जण, तिघांचं.
अरे गेमच केला गेली.
काठी राहिले ना.
ती पानं असायला पाहिजे ना. ही ही बघ इकडे हलती आहे. ही बघ, ही बघ, या मोठ्या पानं ही बघ
बारीक आहे.
लहान आहे.
बारीक आहे, बारीक.
ती मोठी कुर्ली पकडली आहे काकीने. हा शाबास, खूप वेळ याची वाट बघत होतो ना. अरे एक नंबर, आई शपथ. ए लकीदा सगळ्यात मोठी,
ऐ!
चिंबोरी होय, लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
एक नंबर, सगळ्यात मोठी.
आय शपथ, हे बघा.
ही बघ ना, इथे साईड.
सगळ्यात मोठी हा, सगळ्यात मोठी मिळाली आहे बघा.
अरे चिंबोरी दादा मिळाली.
मगासपासून ज्याची वाट बघत होते मी एका जागी बसान, ती आता मिळाली आहे बघा. ते जेवणाची पण तयारी चालू आहे बघा. काकांनी मस्त रेसिपी केली आणि हल्लीच आपल्या यूट्यूब इंस्टाच्या आपल्या चॅनलला आपलं जो एक रेसिपी टाकलेला आपण, तीच काका इकडे बनवतात. पायाची, कोंबडीच्या पायाची.
आम्हाला पण घे. इकडे जेवण चालू आहे आणि इकडे आम्ही भरटता होता.
किती काढले मगासपासून?
भरपूर काढले, भरपूर मिळाले. एक खेकडी मस्त साय चिंबोरी भेटले मोठी.
ती आम्ही काढली, ती तू नाही काढली.
ना आम्ही बघितले.
<laughs> त्या साईडला जेवण चालू आहे. लकी थोडीशी विश्रांती घेता.
जास्त
काय राकेश, काय मिळालं की नाही?
नाही तिकडे भेटला खाली.
भरपूर मिळाले.
खाली नाही तिकडे भेटल्या.
हे बघ, बाहेर नाही एवढे.
ते बघा.
हे बघ, त्याच्यापेक्षा डबल आहेत.
तिकडे आणखी एक पिशवी आहे, ही बघ, ही बघ.
हां
मज्जा आहे रे आज.
चला आता लकीदा आणि आम्ही सगळे जेवून घेतो इकडे. आणि आपल्यासाठी चिकन केलेलं आहे बघा मस्तपैकी. सगळे काकी आमच्यासाठी इल्यात, कुर्ल्यांची खूप मेहनत केल्यानी आणि सगळे कुर्ले पकडून घेऊन इल्यात. हे बघा इकडे आता जेवतो आम्ही सगळे.
इथंच बसा, इथंच बसा दोघांनी, म्हणजे वाडाय बारा मिळेल.
हा, अजून एक काढ.
मित्रांनो, जेवढं डोंगर चढान वरती इलो ना, कुर्ले पकडलो, भरपूर कुर्ले मिळाले जेव्हा तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलास. आणि आता जेवलो सुद्धा आम्ही. तर आता परतीचा प्रवास आमचा परत चालू झालो हा. जंगलातून वाट काढत काढत जसे आम्ही वरती इलो तसेच आता परत खाली जातलो. इंटरेस्टिंग व्हिडिओ आजचो, तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कुर्ले तुम्ही पकडताना बघितलं असतलाच वेगवेगळ्या प्रकारे, पण असे दगडावर दगड घासून कुर्ले पकडूचो पहिलोच व्हिडिओ लकी दादाचो आणि माझो. तर तुम्ही बघून तुमका कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, सगळ्यांपर्यंत शेअर करा, जेवढे कॉन्टॅक्ट नंबर असतील तितके सगळ्यांपर्यंत शेअर करा. आणि असंच तुमका नवीन नवीन व्हिडिओ बघूक मिळतले नक्कीच. पण तोपर्यंत आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.